नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 4-5 नामांकित मैदान होती, त्यातलंच एक श्री जाणूबाई यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान संपन्न झालं होतं. या मैदानात रात्री महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आजच्या मैदानात मित्रांनो काटाकीर लढते आपल्याला बघायला भेटल्या. आज मित्रांनो फायनलला सुद्धा आपला काटाकीर लढत मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटली. फायनलला सुद्धा मित्रांनो काटाकीर लढत झाली आणि फायनल हा आपण बघायला गेलो तर अंधाराच्या आतमध्येच झाला. आपण बघायला गेलो तर वाठार मैदानामध्ये मित्रांनो पाऊस आल्यामुळे ते मैदान बहुतेक उद्या होईल. परंतु मित्रांनो आजच्या जायगाव मैदानाचा फेरा आत्ताच झाला आहे, फायनलचा फेरा. आणि सर्वात पुढे जी गाडी दिसत आहे ती गाडी म्हणजे वैभव कदम गिरवी यांचा तेजा आणि आर्मी ही जोडी मित्रांनो 1 नंबर केला असं वाटत आहे, परंतु निकाल अजून जाहीर झाला नाही. पण सर्वात तीच पुढे गाडी आहे. बघूया, सर्वच गोष्टी बघून कमिटी निर्णय घेऊन निकाल जाहीर करेल कॅमेऱ्याच्या आधाराने. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.